किती आजी गेली किती आणि गेली किती शंभर. छत्रपती शिवाजी महाराज की. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
वा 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 वा, क्या बात है. स्वामी दुर्गा येऊन टाका. वातावरण पेटलं. शाबास. म्हणून दादांसारखा एक वीर, एक त्यागी, एक स्वाभिमानी, स्वधर्म आचरण करणारा, विशेष करून वारकरी संप्रदायाचा मनस्वी आदर करणारा एक व्यक्तिमत्व म्हणजे ते मनोजदादा जरांगे पाटील आहेत. लक्षात तुम्ही बघा, एवढा समाज मुंबईच्या दिशेनं निघाला. मी एक नारा ऐकला होता, कुठूनही घुसा पण मुंबईला दिसा. आणि अशा देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये आणि या आझाद मैदानावर इथे अनेक हुतात्म्यानं अगदी आमरण उपोषण केलंय, देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढा दिला. त्यांचा इतिहास यावत चंद्र सूर्य तोपर्यंत सोनेरी अक्षरामध्ये लिहिला गेला. आज तोच इतिहास याची देही याची डोळा, आपण त्या इतिहासाचे साक्षीदार आहोत की दादांना पाठिंबा देण्यासाठी आपण सगळे इथे उपस्थित आहात. लक्षात घ्या. म्हणून आपल्याला त्यांचा जीवनपट सांगायचा होता. या जीवनपटामध्ये एक शेतकरी कुटुंबात जन्माला आलेलं नेतृत्व, एक गरिबी कुटुंबात जन्माला आलेलं नेतृत्व, पहिल्यापासून स्वधर्म, करारी बाणा, अगदी 1990 पासून मी महाराजांचं चरित्र कीर्तनात मांडायचो आणि त्यावेळेसही पाटील टाळ घेऊन उभा राहायचे आणि कीर्तनामध्ये मोठ्यानं घोषणा द्यायचे. ते एक प्रकारची क्रांती आणि समाजाच्या सेवेचं जे काही अंतकरणात भाव असतो तो रक्तात असावा लागतो आणि ती निदाडी छाती आम्ही अनुभवली की ती पाटलांच्या नेतृत्वामध्ये आहे. पाटलांच्या नेतृत्वामध्ये नाही, कधी झुकले नाही, कधी वाकले नाही, भल्या भल्याला वाकवलं एवढी ताकद पाटलांच्या शक्तीमध्ये. विराट महासभा अंतरवालीला झाली, न भूतो न भविष्यती. आणि आज एवढा मोठा समाज, काही लोकांना इथपर्यंत पोहोचता नाही आलं, काही वाटेमध्ये थांबले.
अजून तेवढा समाज इकडे येऊ लागला, डबल येऊ लागलेला आहे. तरी एवढं हे असणार भगवं वादळ, त्यांच्या एका शब्दामध्ये तेवढी ताकद आहे, त्यांच्या त्यागात तेवढी ताकद आहे. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवरायानं अखंड मावळा एकत्रित करून स्वराज्य निर्माण केलं. राजांचा शब्द तो शीर्षा बंद मानत होते, तोच इतिहास आज.